7 कप बर्फी हा वडीचा एक साधा सोपा प्रकार सगळेजण कधी ना कधी करतातच. आज मी तुम्हाला त्यातला जो प्रकार दाखवणार आहे ना तो फारच मस्त आहे. अगदी सोप्या पद्धतीने या सुंदर चवीच्या वड्या झटपट तयार होतात. चला बघूया 7 कप बर्फीची एक जबरदस्त रेसिपी. या व्हिडिओत मी तुम्हाला याची खूप वेगवेगळी कॉम्बिनेशन सांगणार आहे. व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पहा, म्हणजे अशा परफेक्ट वड्या सहज करता येतील. हॅलो फ्रेंड्स, Kanchan Bapat Recipesमध्ये तुमचं स्वागत. हे बघा, हे 7 वाट्या मुख्य साहित्य वापरून आपण वड्या करणार आहोत. पॅनमध्ये 1 वाटी बेसन घालून आधी 1-2 मिनिट मोठ्या गॅसवर परतू. यात आत्ता तूप घालायची गरज नाही. आज आपण जे साहित्य वापरणार आहे त्याबरोबर बेसन बरोबर होतं. 7 कप बर्फी करताना खूप वेगवेगळं साहित्य वापरता येतं. आपल्याकडे काय सामान आहे त्याप्रमाणे कॉम्बिनेशन करा. 2 मिनिटांनंतर आपण गॅस मध्यम केला आहे. आपल्याला बेसन फार लाल भाजायचं नाही आहे. बेसनाचा कच्चटपणा जाऊन छान खमंग वास आला म्हणजे आपण गॅस बंद करू. बेसन हाताला हलकं लागतंय आणि खमंग वासही येतोय. आपण गॅस बंद करू. हे 1 वाटी बदाम मी 2-3 तास कोमट पाण्यात भिजवून सोलून घेतलेत. 1 वाटी साखर घालून बदाम वाटून घेऊ. आता यात प्रत्येकी 1 वाटी ओला खवलेला नारळ आणि साखर घालू. हा 1 वाटी घरी केलेला खवा घालू. हा साय काढून घेतलेल्या दुधाचा खवा आहे. मिश्रण थोडंसं मिक्स करून घेऊन त्यात भाजलेलं बेसन आणि पाऊण वाटी तूप घालून मिक्सरवर एकत्र करून घेऊ. वड्या जास्त स्मूथ पाहिजे असतील तर मिक्सरवर तेवढं जास्त स्मूथ करून घ्यायचं. हे पहा, हे तयार मिश्रण पॅनमध्ये काढू. आपण आत्ता गॅस मध्यम ठेवला आहे. मिश्रण थोडं परतल्यावर त्यावर झाकण ठेवून शिजू देऊया. झाकण ठेवल्यामुळे यातली साखर पटकन विरघळून मिश्रण छान एकजीव होतं. मिश्रण अधूनमधून ढवळत 4-5 मिनिट झाकण ठेवून शिजू देऊ. मिश्रण गरम झाल्यावर असं आधी पातळ होतं, मग ते आपण जसं परतत जाऊ तसतसं ते घट्ट होत जातं. वडी करण्यासाठी शक्यतो असं नॉनस्टिक पॅन वापरा, म्हणजे मिश्रण न जळता न चिकटता छान वड्या होतात. आता यात उरलेलं पाव वाटी तूप घालू. 7 कप बर्फी करताना कोणी कोणी 2 वाट्या साखर घालतात तर कोणी 3 वाट्या. 2 वाट्या साखर घातल्यावर वडी छान परफेक्ट गोड होते. 3 वाट्या साखर वापरली की वड्या जराशा जास्त गोड होतात, पण या प्रमाणाच्या वड्या करायला सोप्या होतात. जास्त साखरेच्या वड्या पटकन पडतात. साखर कमी असली की मिश्रण थोडं जास्त परतायला लागतं. हे पहा, पाव वाटी तूप घातल्यावर मिश्रण किती स्मूथ दिसतंय.
यात आपण खवा, बदाम, ओला नारळ असे सगळे रिच पदार्थ वापरलेत, त्यामुळे आवडीप्रमाणे तूप कमी वापरलं तरी चालेल. पदार्थात जास्त तूप आवडत नसेल तर या तीनपैकी एखादा पदार्थ कमी करून त्याऐवजी बारीक रवा वापरू शकता किंवा खवा वापरण्याऐवजी एक वाटी दूध वापरू शकता. या प्रमाणाच्या वड्यांना खूप सुंदर क्रीमी चव येते. सणासुदीसाठी एखाद्या वेळी अशा रिच वड्या करून बघा. आता यात पाव टीस्पून वेलची पावडर घालून मिक्स करू. हे पहा, मिश्रण आता घट्ट व्हायला सुरुवात झाली आहे. हे मिश्रण आपण साधारण 20-22 मिनिट मध्यम गॅसवर परततोय. आता आपण गॅस बारीक करू. या स्टेजला वडीच्या मिश्रणाचा असा गोळा व्हायला लागतो. आता आपण गॅस बंद करून बटर पेपर लावलेल्या ट्रेमध्ये मिश्रण ओतू. मिश्रण स्पॅच्युला आणि लाटणं वापरून एकसारखं करून घेऊ. वडीची जाडी तुम्ही आवडीप्रमाणे कमी जास्त ठेवू शकता. सोललेल्या बदामाचे काप पसरवून त्यावरून एकदा लाटणं फिरवून घेऊ. आवडीप्रमाणे यावर चांदीचा वरखही लावू शकता. थोड्याशा कोमट झाल्या की वड्या कापून ठेवू. वड्या थोड्या पातळ करायच्या असतील तर काजू कतलीसारख्या आकाराच्या वड्या कापा, त्या छान दिसतात. मी या थोड्या जाडसर वड्या थापल्या आहेत, त्यामुळे मी त्या अशा चौकोनी कापतीये. आता वड्या थंड होईपर्यंत झाकून ठेवू. तासभर झालाय, वड्या पूर्णपणे थंड झाल्या आहेत. हे बघा कशा परफेक्ट झाल्या आहेत वड्या. एवढ्या मिश्रणात साधारण 35 मध्यम आकाराच्या वड्या होतात, ज्यांचं वजन साधारण 700 ग्रॅम एवढं होतं. येणाऱ्या सणासुदीसाठी किंवा अशाच खाण्यासाठी नक्की करून बघा. ही बर्फी फ्रीजशिवाय 6-7 दिवस आणि फ्रीजमध्ये 10-15 दिवस सहज टिकते. 7 कप बर्फी परफेक्ट होण्यासाठी या काही कांचन बापट रेसिपीजच्या खास टिप्स लक्षात ठेवा. कोणतेही 4 किंवा 5 पदार्थ सारख्या मापात घेऊन या वड्या केल्या जातात. साखरेचं प्रमाण 2 किंवा 3 वाट्या घेतलं जातं. व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणे तुमच्या आवडीने साखरेचं प्रमाण ठरवा. साखर विरघळेपर्यंत मिश्रण झाकण ठेवून शिजू द्या. मिश्रण अधूनमधून परतत राहा. जर वडी थापल्यावर थोड्या वेळाने सेट न होता मऊ राहिली तर त्यात थोडी पिठी साखर घालून मिश्रणाचा गोळा होईपर्यंत परतून घ्या. आणि जर मिश्रण जास्त कोरडं झालं तर त्यात थोडंसं दूध घालून मिश्रण शिजवून घ्या. वड्या गार झाल्यावरच डब्यात भरून ठेवा. मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये 7 कप बर्फी करण्याची वेगवेगळी कॉम्बिनेशन्स दिली आहेत. याच पद्धतीने या सगळ्या वड्या करा. आजचा हा खास व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला नक्की सांगा. तुम्ही जर kanchan bapat recipes हे चॅनल पहिल्यांदाच बघत असाल तर ते प्लीज सबस्क्राईब करा, वेगवेगळे व्हिडिओज बघा, आवडले तर लाईक करा आणि आपल्या मित्र आणि नातेवाईकांबरोबर शेअरही करा. Happy cooking!